नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन विषय, नवीन बातम्या, नवीन अपडेट दाखवत असतं. त्यामुळे या नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणखीनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बातमी आहे वारकरी संप्रदाय क्षेत्रातील एक उच्च परंपरा आणि आगळी वेगळी परंपरा जपलेल्या गावाची. ते गाव आहे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील ढोराळा हे गाव. हे गाव छोटंसंच आहे, जवळपास दोन हजार लोकसंख्या आणि या गावात प्रत्येक गल्लीत एक भजन मंडळ आहे आणि या गावातल्या प्रत्येक घरामध्ये एक तरी व्यक्ती अ, भजनामध्ये गायक आहेत. आणि विशेष म्हणजे या भजन मंडळामध्ये महिलांचा सहभाग जास्त मोठा आहे. ढोराळा या गावामध्ये स्वर्गीय पांडुरंग रामचंद्र नाईक नवरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त तालुकास्तरीय महिला भजन स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत गावातील महिला भजन मंडळासह तालुक्यातील अनेक महिला भजन मंडळांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून अ, हरिभक्त परायण दिलीपदादा सावंत व हरिभक्त परायण सुनीता देवी अडसूळ यांनी अ, जबाबदारी पार पाडली. तर या स्पर्धेचं सुंदर असं सूत्रसंचलन हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ यांनी केले.
पुण्यपर्व काळावर कळंब तालुका
तर पाहूया या कार्यक्रमाविषयी अ, महादेव महाराज अडसूळ यांनी आमच्या प्रतिनिधीशी दिलेली अ, प्रतिक्रिया.
महिलांच्या भजन स्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे. अत्यंत स्तुत्य असणारा धर्म.
या ठिकाणी कैलासवासी पांडुरंग रामचंद्र नाईक नवरे यांचं एक वर्षापूर्वी निधन झालं आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत सन्माननीय नवनाथ पांडुरंग नाईक नवरे आणि नागनाथ पांडुरंग नाईक नवरे यांनी वर्षश्राद्धाच्या निमित्तानं नामसंकीर्तन आणि अखंड दिवसभर भजनाच्या स्पर्धा नियोजित करून अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम, समाजाला आदर्श घालून देण्यासारखा हा कार्यक्रम या बंधुवर्यांनी या ठिकाणी ढोऱ्याच्या ठिकाणी आज सादर केलेला आहे. खऱ्या अर्थानं आपल्या घरातला गेलेला व्यक्ती, या व्यक्तीचं स्मरण म्हणून हे पुण्यकर्म करणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे. आई अगर वडील आपल्या घरातले गेले, ज्या दिवशी किंवा ज्या तिथीच्या दिवशी त्यांचं देहावसान होतं, धर्मशास्त्र असं सांगतं की तो त्या मुलाच्या जीवनातला पुण्यकाळ असतो, पुण्यतिथी असते. म्हणून आपण जाणाऱ्या माणसाच्या मृत्यूच्या दिवसाला पुण्यतिथी म्हणतो, ते त्यांचा दिवस हा पुण्य असतो आणि म्हणून करता या पुण्यस्मरणाचं निमित्त साधून त्यांनी हे पुण्यकर्म करणारं जे धार्मिक विधीचं कर्तव्य आहे, भजन आहे, ही भजन साधना आहे, ती एक भजन नाही, संपूर्ण भजनाच्या लोकांना निमंत्रित करून भजनाच्या स्पर्धा आयोजित केल्या. अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम आता आठ ते दहा हरिभक्तपरायण सुनीतादेवी अडसूळ महाराज यांचं संध्याकाळी कीर्तन आहे आणि या संपूर्ण दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अखंडपणे दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत वारकरी भजनाची जी भ- साधन परंपरा आहे भजनाची, ती या ठिकाणी स्पर्धेच्या रूपानं लोकांनी एकत्रित येऊन सादर केलेली आहे. याच्यामध्ये परीक्षक म्हणून सन्माननीय दिलीपरावजी सावंत आणि सन्माननीय सुनीतादेवी अडसूळ महाराज यांनी काम पाहिलं आणि या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्था धाराशिवच्या संचालिका कल्पनाताई निपाणीकर आणि अक्का भाऊ फाउंडेशनच्या संचालकमध्ये किंवा जे सर्वे सर्व आहेत नाईक नवरे या दोघांच्या संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अशा स्वरूपाचं पुण्यकर्माचं हे साधन भजनाचं प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये अंगीकारलं तर ते आपल्याला अंतःकरण समाधान देणार आहे आणि पुण्य वाढवणार आहे.